सायमन नावाच्या एका व्यक्तीच्या ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली एक कमिशन म्हणजे एक आयोग पाठवले होते ब्रिटिश सरकारने. भारत हे स्वातंत्र्य घेण्याकरता पात्र आहे का याची सर्वे करण्याकरता ते आले होते. त्यावेळी समस्त भारतीयांनी या सायमन कमिशनचा विरोध केला. 1928 असावं बहुतेक. या तिन्ही क्रांतिकारी नेत्यांनी आंदोलन केले की यांना कुठल्याही रस्त्यावर येऊ द्यायचं नाही, यांना भारतात कुठेही फिरू द्यायचं नाही, अशी ठरवली होती. त्याच्यामध्ये छोटी छोटी मुलं सुद्धा रस्त्यावर बसले. बिहारमध्ये बाबू गेनू नावाचा मुलगा असेल 12-14 वर्षांचा, अनेक लोक रस्ता रोको आंदोलन केले होते, त्यात तोही होता. ब्रिटिशांच्या गाड्या आल्या रस्त्यावर, सोडणार नाही म्हणाले आम्ही. पोलिसांनीच हिंसेला आरंभ केला, लाठीचार्ज सुरू झालं, बेदम आंदोलनकारींच्या समूहावर मारहाण सुरू झाला आणि एकेकाला खेचून काढण्यात आला आणि जे उठत नाही त्यांच्या अंगावर गाडी घालण्यात आली. त्यात हा बाबू गेनू नावाचा मुलगा लाला लजपतरायांचा हा अनुयायी होता. मी हटणार नाही म्हणाला आणि त्या मुलाच्या अंगावर गाडी घालण्यात आली आणि त्याला ठार मारण्यात आलं. त्याच्या